माझ्या ब्लॉगमध्ये सर्वांना नमस्कार. दोन हजार चोवीस वर्ष संपत आलं आहे आणि या सरत्या वर्षात आता काहीतरी गोडधोड करायलाच पाहिजे. तर मी आज गाजराचा हलवा करणार आहे आणि हा गुळाचा बनवणार आहे. त्याकरता काय काय साहित्य घेतलं आहे ते आपण पाहूया. अर्धा किलो गाजराचा किस घेतलेला आहे. ही गाजरं धुवून पुसून त्याचा किस केलेला आहे आणि तो किस वाफवून घेतलेला आहे. मी थोडा दोन वाट्या दूध घेतलेलं आहे. हे दूध साईसकट घेतलेलं आहे. तूप घेतलेलं आहे. जायफळ पावडर आहे, वेलची पावडर आहे, केशर मिश्रित दूध आहे, काजू बदाम पिस्ते काप आहेत, गूळ पाऊण वाटी घेतलेला आहे आणि अर्धी वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे. प्रथम आपण ह्या पॅनमध्ये कढईमध्ये तूप घालूया आणि त्यात काजू बदाम पिस्त्याचे काप थोडेसे तळून घेऊया. थोडेसे वरती घालायला गार्निशिंगला ठेवून देऊया. काजू बदाम पिस्त्याचे काप आता छान लालसर असे झालेले आहेत तळून. आता मी काढून घेते. ह्याच तुपामध्ये आता मी हा गाजराचा किस जो वाफवून घेतला आहे तो टाकला आहे. तो पण एक दोन मिनिटं परतून घेऊया. त्याच्यामध्येच मी आता हे दूध टाकते आहे. मिल्क पावडर थोडीशी घालते आहे आणि गूळ घालून घेते आहे. आणि हे केशर मिश्रित दूध पण घालत आहे. छान वास, सुगंध आणि कलर पण छान येतो. थोडेसे काजू बदामाचे काप घालते आहे आतमध्ये आणि एक झाकण ठेवून थोडीशी वाफ आणते मी.
आपला गाजर हलवा आपलं दूध, मिल्क पावडर यामुळे टेक्स्चर बघा अगदी खव्यासारखं आलं आहे आणि छान तयार झालं आहे. आता आपण उरलेले काजू बदामाचे काप त्याच्यात टाकूया, वेलचीची पूड टाकूया आणि जायफळ टाकूया. आपला गुळाचा गाजर हलवा तयार. काजू बदाम पिस्ते यांच्या तुकड्यांनी गार्निशिंग केलेला आपला गाजर हलवा तयार. गुळाचा गाजर हलवा तयार. गुळाच्या गाजर हलव्याचा व्हिडिओ आवडल्यास त्याला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.